फक्त एका जागा धरा ना, आपोआप जात ते पुढं.
फुलं ते फुलं तीन घेऊन आली वाटतं. हम्म, जायचे हा.
बीड जिल्ह्यातून दोन मंत्रिपद मिळाले. पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांना ज्यावेळेस कॅबिनेट मंत्रिपद दिलं गेलं त्यावेळेस बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या आनंदात आणि उत्साहात सर्वांनीच त्याचं स्वागतही केलं. सगळ्यात अभिमानाची गोष्ट म्हणजे नगर बीड परळी ही जी काही रेल्वे आहे ती आज सकाळी बीडच्या जवळ ट्रायल घेण्यात आला आहे. बीडच्या नवगण राजुरी परिसरातसुद्धा रेल्वे आज सकाळी आली होती. या रुळावरून पहिल्यांदाच रेल्वे आल्यानं तेथल्या परिसरातील नागरिकांनी आनंद उत्सव नक्कीच या ठिकाणी केला सुद्धा पाहायला मिळाला. आणि अभिमानाची गोष्ट म्हणजे बीड जिल्ह्याचं काही स्वप्न आहे स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचं रेल्वेचं, ते तात्काळ या वर्षामध्ये नक्कीच रेल्वे बीडपर्यंत धावणार आहे असं स्पष्ट सध्या दिसतं.
बीड शहरातील प्रसिद्ध मातोश्री हॉस्पिटल व डायलिसिस सेंटर येथे महात्मा फुले व पंतप्रधान जन आरोग्य योजनेत मोफत उपचार मिळतात. सर्व सोयी उपयुक्त व तज्ज्ञ डॉक्टर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व उपचार केले जातात. संपर्क तुळजाई चौक, कॅनल रोड, आशा सिनेप्लेक्स जवळ, बीड. मोबाईल नंबर सत्तर वीस चारशे तीस चार.
फक्त एका जागा धरा ना, आपोआप जात ते पुढं.
फुलं ते.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क जुना मुंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.